मी पंजाब डख. आज आहे एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याचे फोन यायले, तर मी जात आहे संभाजीनगरकडे. तर या ठिकाणून परत एक रीलच्या माध्यमातून अंदाज देणार आहे. राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन राज्यात फक्त तीन दिवस पाऊस आहे. म्हणजे आज एकोणतीस ऑक्टोबर, तीस ऑक्टोबर आणि एकतीस ऑक्टोबर हे तीन दिवसच राज्यात पाऊस आहे. पण आज जास्त म्हणजे सांगायचं झालं तर आज काय होणार आहे, नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे. त्याच्यानंतर विदर्भाकडे जरा जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे देखील नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव तिकडे देखील पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे हा तीन दिवस पाऊस राहणार आहे. त्याच्यानंतर एक तारखेच्या नंतर हवामान कोरडं होणार आहे. दोनला आणखीन कोरडं होणार आहे. एक दोन तीनच्या दरम्यान राज्यात धुके, धुई, धुराळी येणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. तीन तारखेच्या नंतर राज्यामध्ये थंडीला सुरुवात होणार आहे. चारला थंडी आणखीन वाढत जाणार आहे. पाचला आणखीन जास्त वाढणार आहे. सहाला राज्यातले सर्व शेतकरी अशी थंडी जाणवायलेले सगळ्या राज्यात दिसत. पण सात तारखेच्या नंतर एकदम कोरडा हवामान राहणार आहे. ज्यांना हरभरा, ज्वारी काही पेरायची असेल तर तुम्ही काय करा, एक तारखेच्या नंतर पेरू शकता, कारण की राज्यामध्ये सध्या आता म्हणजे एकच्या नंतर पावसाचा पाऊस उघडून उघडणार आहे. हा शेवटचाच फक्त पाऊस आहे, फक्त तीन दिवस पाऊस आहे. आता एकोणतीस तारीख, एकोणतीस ऑक्टोबर, तीस ऑक्टोबर, एकतीस ऑक्टोबर हे राज्यात फक्त तीन दिवस पावसाचा जोर असणार आहे. एक तारखेच्या नंतर पावसाचा जोर असणार आहे. राज्यात ठिकठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे, धुळी देखील येणार आहे, धुराळी देखील येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त राज्यामध्ये फक्त आता राज्यात तीन दिवस पाऊस आहे. भाग बदलत पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं जोराचा पडणार आहे, कुठं वडे नाले वाहणारा पडणार आहे, काही वा नद्यांना पूर देखील येणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. जास्त प्रमाण मात्र आज मात्र नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, वाशिम जिल्हा, हिंगोली जिल्हा, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या परिसरामध्ये जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण राज्यात नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात थंडीला सुरुवात होणार आहे आणि पाऊस निघून जाणार आहे, वरुण राजा निघून जाणार आहे, पाऊस विड्रॉल विड्रॉल होणार आहे, पाऊस निघून जाणार आहे. म्हणून सर्वप्रथम आनंदाची बातमी. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे एक तारखेपासून, एक नोव्हेंबर पासून राज्यात धुई, काही जण धुई म्हणतात, काही जण धुके म्हणतात, विदर्भात धुराळे म्हणतात, धुई धुके धुराळे येणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. म्हणजे राज्यात फक्त आता तीन दिवस म्हणजे आज अठ्ठावीस तारीख, एकोणतीस तारीख आणि तीस तारीख आणि एकतीस पर्यंत कमी प्रमाणात राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. म्हणजे राज्यात तीन दिवस आता चांगले पावसाचे आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज माझे आज रात्रीच्याला नांदेड जिल्हा झालं, हिंगोली जिल्हा झालं, यवतमाळ जिल्हा झालं, अकोला जिल्हा झाला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, त्याच्यानंतर लातूर जिल्हा झालं, परभणी जिल्हा झालं, बीड जिल्हा झालं, धाराशिव जिल्हा झालं, संभाजीनगर जिल्हा झालं, त्याच्यानंतर अहिल्यानगर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, कोकणपट्टी पूर्ण सहित मुंबई, त्याच्यानंतर नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, तसंच संपूर्ण राज्यातले जितके जिल्हे तितक्या जिल्ह्यामध्ये या तीन दिवसात दररोज वेगवेगळ्या भागात काही ठिकाणी रिमझिम कुठं वाहुनी असा पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात मध्ये हा पाऊस रात्रीच्याला विजेच्या कडकडाटासह असणार आहे. दुपारनंतर काही ठिकाणी दुपारनंतर सुरुवात होणार आहे आणि.